हे बघा मित्रांनो, भावांनो, पाऊस बघा कसला जोरदार चालू आहे. हे आपल्या दुकानापुढचं दृश्य आहे. तर पाणी किती साचलंय बघा, सगळीकडे पाणीच पाणी सगळीकडे म्हणले झाले काम. तर मित्रांनो, हे आपली वेल्डिंगची मशीन. तर आता हे जर पाऊस जास्त आला तर हे भिजण्याची शक्यता आहे बरं का. हे असं आपलं छोटंसं दुकान आहे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. तर दुपारचे दीड वाजले आणि दीड वाजता जोरदार पाऊस चालू आहे. तर तुमच्या तिकडे पाऊस आहे का नाही आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. बघा ही माझी गाडी मागाशी जरा पावसात भिजली कामावर गेल्यावर, चालू होता होईना गेली, कशी बशी आपदून चालू केली आणि आलो दुकानात भिजत. तर कामावर आलो मित्रांनो, काम झाले सगळं फायनल, पण आता घरी जायच्या टायमाला पाऊस जोरदार चालू झाला. तर मला नाही वाटत आता मी अर्धा एक तास तर घरी लवकर जाईन. तर अशी परिस्थिती चालू आहे बा पावसामुळं, तर काम पण करता येईना आणि घरी पण जाता येईना म्हणल्यासारखं झालं. तो पाठीमागे गिरण दिसते ते आपल्या मित्रांचीच आहे, त्यांच्या गेटचं काम करायला आलो होतो मित्रांनो. गेटचं काम झालंय सगळं. हे जे गेट दिसते समोर ह्याचं काम करायला आलो होतो. तर जोरदार पाऊस चालू आहे बघा मित्रांनो एकदम असा. हे बघा मशनी येत आहे आपल्या पशवी, हे त्यांची गिरण. तर एक ग्राइंडर मशीन बघा त्याच्या खाली घातली आपण. आता पावसानं पूर्ण भिजले बघा. हे बघा मित्रांनो, दिसत असेल. काय लय अवघड आहे बघा कामं करायची पावसा पाण्यात. तर बघा मित्रांनो, भिजत घरी आलो दुकानावर ना आता पाऊस अजून जोरदार चालू झाला आहे. पावसाचा आवाज तुम्हाला येत असेल वरून. तर काय विषय झाला, आज होतं रक्षाबंधन, तर त्यामुळं आपल्या घरचे काल गेले राखी बांधून त्यांच्या माहेरी. तर आता आपल्याला आज लागले भुका भरपूर, कारण काल होतं खायला पण आज काय संध्याकाळी, त्यासाठी आपण करावं फोडणीचा भात. आता हे जर तुम्हाला सगळा मॅटर दिसतंय हे फोडणीच्या भाताचा आहे. तर मित्रांनो कसा होतं तुम्हाला सांगतोच, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण फोडणीचा भात बनवायला चालू करू, कारण आपल्याला दुसरं काय येत नाही फोडणीच्या भाताशिवाय.
तर हे बघा, हे घेतलंय ताटात मी काय काय घेतलंय. शेंगदाणा इथं, दोन तेजपत्ते आहेत आणि दोन्ही काय वासाची साल, ह्याला काय म्हणतात माहित नाही आपल्याला. आणि इथं बघा तांबडी मिरची आहे, इथं भेटेल ती मसाला भेटलाय घरातला. तांदूळ थोडंसं धुवून घेतलंय बघा, एवढं आपल्याला लागतंय तेवढं. ऑइल घातली काय वाजायली की आतमध्ये. मिरच्या दोन, एक टमाटर आणि कांदा आणि लसूण आतमध्ये टाकलंय आणि बटाटा आहे बघा. आता तुम्ही बघा नुसतं हे लागले करपायला. आता काय टाकून घेतो, एकच मिनिट मित्रांनो तुम्हाला दाखवतो नुसतं. हे टमाटर याच्यात टाकतो. ए बाबा लसूण फुटायला काय मॅटर झाला बघा मित्रांनो, लय फोडणीचा भात व्हायचा का फुटबॉल व्हायचा. गॅस कमी करून घेतो आता सगळा. हम्म. आता आपला व्हिडिओ करायला कसा आहे विषय, कॅमेरामॅन कोण नाही, त्यामुळे आपण स्वतःच करणार आहे सगळं. तर हे बघा कसं काय दिसायला लागलं खतरनाक नुसतं. तर थोडे वेळ ठेवूयाला टमाटर जरा मी व्यवस्थित मिक्स होतो. कांदा तर काय वरपाळा पाक, लय विषय अवघड झालाय. आता त्यात आपण टाकून घेऊ हे सगळं मसालं आणि मग टाकू भात. तर हे आता गेलं ह्याच्यात. हा नाद करते काय मेन म्हणजे मित्रांनो, हळद मीठ राहिले बरं का. हा बा कुठं आहे कुठं आहे कुठं आहे, हे बघा आपल्या मसाल्याचा कार्यक्रम सगळा इथं आहे. तर ह्यो गोल डबा, ह्याच्यात असते आपली हळद. लय अवघड आहे रे बाबा घरची गेल्यावर. टाकतो कशी का असं ना आता. हे बघ खचर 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 खचर, ते असा केलाय विषय सगळा मित्रांनो. बघा कसला भारी कलर आला ह्याला एकदम. उहू. तर बघा मस्त किती झाले मिक्स मित्रांनो, लाल भडक दिसायला लागले. भात बी खतरनाक होतंय का असं वाटायला लागले आता, कारण ह्याच्या आधी मी लय वेळा फोडणीचा भात केला, त्यामुळं काय वाटत नाही आपल्याला भात करायचं. बा बाकीचं आपल्याला काय जमत नाही बघा. आता यात तांदूळ मिक्स करून घेतो. चलो जावा अंदर. असं टाकलंय आता तांदूळ मित्रांनो, आता याला मिक्स करून घेतो. तांदूळ टाकले आतमध्ये, आता मिक्स केलं बा मस्त असं. पण आता विषय असा आहे की आपल्याला ताप पाणी किती वाटायचं ह्याचा काय अंदाज घ्यावंच नाही बरं का. एक तर करपल तरी, नाहीतर एकदम गाळासारखं तर होणार आहे बघा. दोन्हीपैकी एक तर काय होणार आहे. तर डायरेक्ट आपण एक तांब्या होतो आता ह्यात.
आता येऊ ढवळून डांग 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 डांग. हा असंच असते मित्रांनो आपल्याकडं. आता ह्याच्यात मीठ टाकतो, बास लय खरट व्हायचा परत अवघड बॅटर व्हायचा सगळा. तर मित्रांनो आता ह्याला ठेवतो झाकून आणि बघू आता ह्याच्या शिट्या. आता हे आपल्या किचन कट्याच्या अवस्था बघून घरचे आल्यानंतर शंभर टक्के आपल्या पुढे तांडव करणार आहेत बरं का. तर असो काय तर कारण सांगून गंडवायचं उगं. तर आता ठेवलाय बघा कुकर, तो आपण लावलाय आता ह्याला. पण मॅटर असा आहे की नेमकं शिट्या किती करायच्या ही मला माहित नाही. आता घरच्यांना फोन लावून विचारतो की दीड तांब्या पाणी टाकले, शिट्या किती होऊ द्या, त्यांनी सांगाल तेवढ्या शिट्या करायच्या, नाहीतर ह्यातनं डायरेक्ट करपल्याला विषय निघायचा. चला तर मित्रांनो तुम्हाला जरा पाऊस दाखवतो बघा कसं चालू आहे, एकदम एकदम कडक पाऊस चालू आहे मित्रांनो. अरे बाबा अरे बाबा बघा असं गळा घरात पाणी येतंय गळून, काय करायचं सांगा. गरिबी लय वाईट आहे हो, लय वाईट आहे. हे बघा आमच्या काळीला सुद्धा बसायला जागा नाही. काय काळे, हे बघा असा पाऊस चालू आहे सगळा, काय सांगायचं तुम्हाला. आता काय अंधारात काय दिसत नसेल, जनावरांची तर लय अपघात चालू आहे हो, काय विचारू नका. हे बघा आता पन्हाळीवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की पाऊस किती जोरात चालू आहे मित्रांनो. ए थांब खाली ये. चला तर मित्रांनो आपण बाहेर शूटिंग काढाय ना आता घरात सगळा भात वर पळायचा. आता पावसामुळे तुम्हाला काय जास्त ऐकू येत नसेल मित्रांनो. तर चला आपला भात कसा होतोय तुम्हाला दाखवतो, खाऊन दाखवतो जरा चौकशी झाली आणि ब्लॉगचा शेवट इथंच करतो. पावसाच तर लय जोर निभार वाढलाय बघा, बघा बेताडावर पाणी असं येतंय, एवढा जोरदार पाऊस चालू आहे. तुमच्या बी घरात असा विषय करून गेले असतील तुमच्या घरातली. हे बघा कसं केलंय सगळे बाळवती बिळवती सगळे घरातच वाळू घातली ती, वालानेच घरात तयार केली आहे.
चला बावड्यांनो, चार शिट्या झाल्या त्या, अजून एक होऊ देतो आणि आता ह्याला बंद करतो. जरा खाऊन बघतो कसं काय झाले ते, तुम्हाला पण सांगतो. पण व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला लागते बरं का. चला तर मित्रांनो, हो रे बार घातल्या सहा शिट्या झाल्या म्हणून कुकर उघडला तर ह्या बघा अजून पाणी तसं शिल्लक आहे ह्यात. म्हणलं का नाही, एक तर गाळ तर होणार नाही तर करपणार तरी. चला आता ह्याला अजून शिजवून घेतो. तर हे बघा आत्ता झाला परफेक्ट भात. चला मित्रांनो, वास तर लय भारी यायला लागला बरं का, मस्त एकदम याचा. याला घेतो आता ताटात. कसा आहे गरमा गरम एकदम, बघूनच तोंडात पाणी सुटायला लागले मित्रांनो. आई घाला लय पोळा लागले बरं. मस्त झाला मित्रांनो, सगळं व्यवस्थित आहे, मीठ बीट सगळं व्यवस्थित पडले. तर एक नंबर झाला मित्रांनो. काय ना मित्रांनो, जास्त आपले सांगणं फक्त थोडीशी कमेंट करत चला, आवडलं तर लाईक तर करत चला, कारण तेवढंच पाहिजे असतं तुमच्याकडनं. आपल्याला माहीत नाही आपलं ब्लॉग लय भारी असते किंवा लय हाय लेवलचं असते, तर मिडल क्लासमधला मुलगा आहे सर मित्रांनो. थोडासा चांगला प्रयत्न करतोय बनवण्याचा, काय माहीत कसे होतात कसे नाही, पण प्रयत्न करतो हे महत्त्वाचं आहे. तर तुम्हालाही आवडत असतील ब्लॉग बनवायला तर अवश्य सुरुवात करा बनवायला, कारण एक दिवस नक्की असा येईल की आपण चांगलं काहीतरी बनवायला, लोकांना आवडेल असं बनवूच. तर तर हे आवडलं का आधी सांगा, भात तर मला आवडला आहे, पण तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.